तर हाय फ्रेंड, बघू शकता तुम्ही, चला आम्ही आलेलो आहे गावाकडे आणि जेवा चला या जेवायला असं म्हणतात गावाकडचे लोक. तर मला खूप छान आवडतं ते. आणि बघा इथं ना गौऱ्यातली डाळ बट्टी बनवलेली आहे मस्तपैकी. बट्टी बनवून चुरून घेतात, भाजून काढतात बट्ट्या पहिले गौरीमध्ये आणि मस्त तूप टाकून नंतर ना असं याला मस्तपैकी असं काला बनवून घेतात, म्हणजे ते सुळसुळीत छान बनवून घेतात. डायरेक्ट घ्यायची आणि वरण टाकून खायची असते ती. त्याच्यासोबत लिंबू कांदा घेतला की खूप छान लागतं आणि गावाकडचं जेवण म्हटल्यावर खूप अप्रतिम असतं. तर चला मी इथं बाजरीच्या भाकरी टाकत आहे. मला खूप आवडतं चुलीवरचं जेवण आणि सर्वांना मी गावाकडे गेले ना सर्वांना खूप जेवायला घालते, चुलीवरचं जेवण घालते, कारण सर्वांना खूप आवडतं. आमचं ठरलं होतं बाजऱ्याच्या भाकरी आणि गवारीच्या शेंगाची भाजी करायची, पण नंतर ठरलं की आम्हाला करायचं होतं वांग्याची भाजी. तर चला आपण मसाला वगैरे काढून घेतलेला आहे, वांग्याची भाजी बनवायची. आणि हे सगळेजण मला बघत होते की भाकरी कशा टाकती, जाळून पोळून घेते की काय. आणि हे आम्ही आलेलो आहे माझ्या नंदेच्या घरी आणि सर्वांना ना चुलीवरचं खूप आवडतं. त्या काही चुलीवर बनवत नाही, त्यांना आवडत नाही चुलीवरचं बनवायला. आवडतं पण कसं कुटाणा खूप होतो आणि भांडे काळे होतात, ह्यामुळे त्या काही स्वयंपाक करत नाही. तर चला आता मी घेतलेला आहे इथं सर्व मसाला काढून घेतलेला होता आणि मस्तपैकी ना आम्हाला करायचे होते तीळ लावून भाकरी. तर मी इथं तीळ घेतलेले आहे आणि आम्हाला थोडेसे ना याच्यात पण टाकायचे होते आपल्या भाजीमध्ये पण. वांग्याच्या भाजीत तीळ टाकल्यानं खूप छान लागते वांग्याची भाजी. तर चला बघा मी कशा टाकते भाकरी, मला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर तोपर्यंत चला मी नवीन काहीतरी घेऊन येणार आहे. आणि बघा मी दुरडीभर भाकरी टाकलेल्या आहेत आणि खूप छान टाकलेल्या आहे, फुगलेल्या पण आहेत, करपलेल्या वगैरे काहीच नाही. आणि बघा खूप छान प्रयत्न माझे सक्सेस झालेले आहेत, तुमचेही होतील. तर चला आणि मी कशा केल्या भाकरी मला नक्की कमेंट करून सांगा, कारण ह्या बाजरीच्या भाकरी आहे खूप जणांना जमतही नाही. तर मी खूप साऱ्या भाकरी केलेल्या आहेत आणि मला चुलीवरचं जेवायला खूप आवडतं आणि मी गावाकडे गेले की सर्वांना चुलीवरचं जेव पोटभर घालते. तर चला आता मी बनवलेलं आहे भाकरी आणि ह्या तर.